परिवाराच्या माध्यमातून भाऊबीज समारंभ गेले सतरा वर्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, थोडी शांतता बाळगा जरा प्लीज, जरा मुलांना थोडं शांत राहायला सांगा. ते समाजभूषण डॉक्टर लक्ष्मणरावजी आजबे यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम दरवर्षी पार पडतोय. व्यासपीठावर उपस्थित असलेले तुम्ही पिंपरी चिंचवडला भवनी काढलेली संस्था, तिथं चान्सलर म्हणून काम करतोय. अठ्ठावीस हजार मुलं आहेत आणि ती अठ्ठावीस हजार मुलं ह्या क्वालिटीची आहेत. मेरिट अबोव नाईन्टी टू आहे. म्हणजे समाजातली क्रीम निर्माण करण्याचं काम एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून समाजाकरता आपण करतो. याच गावामध्ये एक हायस्कूल आपण काढलं सुरवडला, आहे सुरेश मेरिट आहे सांगतो, एक हायस्कूल काढलं. त्यामुळे आज ह्या गावामध्ये सुद्धा बरेचसे अधिकारी, बरेचसे ऑफिसर्स या ठिकाणी निर्माण झाले. त्याचं कारण असं आहे, शेवटी आपल्याला नवीन पिढी घडवायचं काम आपल्याला करायचं आहे. आज गोरगरीब मुलांना शिक्षण देण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय, रोजगार निर्मिती करण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आज आठ ते दहा हजार लोकांचा संसार प्रपंच या तालुक्यामध्ये उभा करण्याचं काम आपण करतोय. मला असं वाटतं की आमदारकीपेक्षा मंत्रीपेक्षा पदापेक्षा सुद्धा ही समाजसेवा माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे. कारण मंत्रिपद, आमदारकीचं पद हे एकट्या माणसाला मिळेल, मान सन्मान एकट्या माणसाचा होईल, पण हे जे कार्य आहे हे लाखो लोकांच्या प्रपंचाचं बदल घडवणारं कार्य आहे. आणि मला असं वाटतं कुठेतरी हे आपल्या नशिबाला आहे, हे माझं पुण्य समजतो. कुठेतरी वाडवडिलाची पुण्य आपल्या मागं असेल, कुठेतरी समाजाची पुण्य आपल्या मागं असेल. आणि म्हणून पद असलं म्हणजे आपल्याला काम करता येतं. एखादा कार्यकर्ता सहज येतो, भाऊ काय राव आम्हाला काही सुद्धा पद नाही, काहीतरी पद द्या, आम्ही समाजात काय काम करायचं. ज्याला काम करायचंय त्याला पदाची आवश्यकता नसते, आपोआप समाज त्याची नोंद घेत असतो सांगा तुम्ही. आणि मला असं वाटतं ते काम या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण अधिक जोमानं करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा भाऊबीजच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून आम्हाला बोलवलं त्याबद्दल कामधेनू परिवारांनी सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि सगळ्या भगिनींना.